Hello friends, Shri Swami Samarth. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सुगड पूजा कशी करायची. मकर संक्रांती जवळ येत आहे आणि संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते. तर हे सर्वांना माहीत आहे. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडाची पूजा या दिवशी करतात. पण त्यांना सुगड का म्हणतात? सुगड हा शब्द खरे तर अपभ्रंश होऊन आला आहे. सुघट या शब्दाचा हा अपभ्रंश आहे. सुघट म्हणजे सुघटित असा घड. तर या घड्यात शेतात बहरलेलं नवधान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्यांची पूजा केली जाते. धनधान्यांचं प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ हे साहित्य भरलं जातं. आणि कशी केली जाते ही सुगडाची पूजा, तर ते आज आपण पाहणार आहोत. पाटावरती सर्वात प्रथम आपल्याला केशरी रंगाचे पीस अंथरायचं आहे किंवा कापड अंथरायचं आहे. त्यानंतर त्यावरती अगोदर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून एक सुपारी गणपती बाप्पाच्या नावाने ठेवायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर तुम्ही छोटीशी मूर्ती बी ठेवू शकता किंवा तुम्ही सुपारी ठेवू शकता. अगोदर आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, नंतरून त्या सुपारीची पूजा करायची आहे व नंतर आपल्याला थोडे थोडे 5 जाग्यावरती तांदूळ ठेवून त्या तांदळावरती आपल्याला हे घट ठेवायचे आहेत. सुगड मांडण्याआधी त्याला हळद कुंकू ओलं करून त्याच्या उभ्या रेषा आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. आणि सुगडाच्या जी गळ्याला आपण म्हणतो तर पांढरा धाग्याने बांधून घ्यायचा आहे. पांढरा धागा बांधल्याच्या नंतरून आपण याचे कुंकवाचे जी गंध केलेले आहे तर कुंकवाच्या गंधाने उभ्या 5 रेषा मारून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतरून आपल्याला त्या घटामध्ये, त्या सुगडामध्ये हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ असे भरायचे आहे. हळद, कुंकू, गव्हाच्या ओंब्या हे सर्व साहित्य सुगडात आपल्याला थोडे थोडे करून घालायचे आहे. आणि त्यानंतरून काही ठिकाणी तर सुगड दान करण्याची ही पद्धत असते. आपापसातील भांडण, हेवेदावे, नात्यात निर्माण होणारी कटुता आणि तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी आपल्याला मकर संक्रांतीचा सण आपणास देत असतो. तर ज्यावेळेस आपण पूर्ण त्या सुगडामध्ये पूर्ण धान्य ते भरत असतो, हरभरा, गाजर वगैरे ते सर्व भरून झाल्याच्या नंतरून आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तिळगुळ ठेवायचा आहे. प्रसाद म्हणून एका वाटीमध्ये तिळगुळ ठेवायचा आहे. फुलं आपल्याला ठेवायची आहेत आणि थोडीशी आरती, फक्त आरती ओवाळून घ्यायची आहे आणि आरती ओवाळून झाल्याच्या नंतरून आपण आपले दर्शन घेऊन आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे की हे जे येणारं वर्ष आहे, हे जे आलेलं वर्ष आहे तर हे सर्वांसाठी अगदी आनंदाचं जावो आणि त्यांच्याबरोबर माझं देखील आनंदाचं जावो आणि सदैव सौभाग्यवती भव असा आशीर्वाद आपल्याला त्या सुगडांकडून प्राप्त करून घ्यायचा असतो. या पद्धतीने आपण ते सुगड पूजायचे आहेत आणि असेच 5 सुगड आपण जसे घरामध्ये देवासमोर पूजले आहेत तर ते 5 सुगड जे आहेत तर ते आपल्या नावाने असतात, जे आपण देवांना तिथे अर्पण केलेले असतात. आणि जी अजून 5 छोटी छोटी सुगडं असतात ते तुम्ही छोटाले सुगडं बी घेऊ शकता किंवा बोळके देखील घेऊ शकता. तर ते मात्र तुळशी मातेच्या नावाने असतात. तर तो खण तुळशी मातेचा असतो. तर 5 बोळक्यांना देखील आपल्याला त्याचप्रमाणे गंध ओला करून <coughs> गंध लावायचा आहे, 5 रेषा खिचायच्या आहेत, धागा बांधायचा आहे आणि त्याच्यामध्ये सगळं सुगडाचं जी पूजायचं आपण सामग्री घेतलेली आहे तर ते पूर्ण आपल्याला भरायचं आहे, हरभरा वगैरे सर्व काही तेच ववसा आपल्याला भरायचा आहे. तर पूर्ण ववसा आपण त्याच्यात भरल्याच्या नंतरून ते 5 जी बोळके आहेत तर तो खण जो आहे तर तो आपल्याला तुळशी मातेला समर्पित करायचा आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू वगैरे लावून तिथं ते खण जे आहेत तर ते पूजून घ्यायचे आहेत. त्यानंतरून ज्यावेळेस आपण बाहेर मंदिरात ववसायला निघतो त्या टायमाला आपल्याला देवाजवळ 2 खण ठेवायचे आहेत आणि बाकीचे जे 3 खण आहेत तर ते आपण बाहेरच्या देवांना ववसाण्यासाठी आपण स्वतः घेऊन जायचे आहेत एका ताटामध्ये. आणि बाहेर मंदिरामध्ये मग विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर असते, श्रीराम माता सीताचे त्यांचे मंदिर असते, शिवशंकराचे मंदिर असते, हनुमानचे मंदिर असते, जे आपल्या जवळपासचे मंदिर आहेत तर तिथे सगळीकडे आपण ववसून यायचं आहे. आणि आपण जे सुगड ठेवलेले आहेत देवाजवळ तर ते 2 सुगडने त्यातल्या वंशाने ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी आपण हळदी कुंकवासाठी बायकांना बोलू त्यावेळेस 5 बायकांच्या आपल्याला त्या वंशाने ओटी भरायची आहे. त्यानंतरून आपल्याला हे पाहायचं आहे की नवीन नवरीचा ववसा कसा असतो. तर नवीन नवरीचा ववसा म्हणजे हा सासरघरचे नवीन नवरीसाठी पाठवत असतात आणि पाठवल्याच्या नंतरून त्यामध्ये ववसा, साडी, ओट्यांचे सामान येत असते. मग ती ओटी जी आहे नवरी मुलीची ओटी आपल्याला नवरी मुलीची ओटी भरायची असते आणि ती ओटी भरण्यासाठी 5 जणी सुवासिनी आपल्याला आपल्या शेजारच्या पाजारच्या बोलाव्या लागतात त्या ववसा जो आलेला असतो त्यामध्ये अजून कोरडा सिदा असतो, त्यामध्ये डाळ, गूळ, तिळगूळ, डाळीचे पीठ, तांदूळ, विड्याची पाने, सुपारी हे येत असते. आणि आपण जी 5 जणी सुवासिनी बोलत असतो तर ती पान सुपारी त्या 5 जणींना नंतरून द्यायची असते. तर आता नवरीची ओटी भरताना साडी, ब्लाऊज, खारीक, वाटी, हळकुंड, बदाम, सुपारी किंवा गहू, तांदूळ याने ओटी भरायची असते. तर आणि ज्या 5 जणी सुवासिनी आहेत त्या देखील नवरीची ओटी भरत असतात. तर एक जणीने पहिली ओटी नवरीची भरून घ्यायची आहे, कारण ते जे सासरकडून सामान येत असतं, साडी, ब्लाऊज पीस वगैरे सर्व ओटीचे सामान, तर ते एका लेडीजने अगोदर नवरीची ओटी भरायची आहे. नंतरून जे 5 जणी जे असतात तर त्या फक्त गव्हाने किंवा तांदूळानेच ओटी भरत असतात नवरीच्या आणि हळदी कुंकू लावत असतात. त्यानंतरून नवरीच्या हाताने ज्या 5 जणी सुवासिनी आहेत तर त्यांची ओटी भरायची असते, कारण सासरच्या घरूनच 5 ब्लाऊज पीस येत असतात आणि ओटीचे सामान देखील येत असते. तर मग त्यामध्ये त्या पिसामध्ये ओटीचे सामान, ब्लाऊज पीस आणि तिळगुळ आणि जे विड्याचे पान आणि सुपारी आलेली होती तर ते नवरीच्या हाताने 5 जणीची ओटी भरायची आहे आणि हळदी कुंकू करायचं आहे. तर अशा पद्धतीने नवरीच्या घरून ववसा येत असतो आणि अशा प्रकारे आपल्याला नवरीची ओटी भरायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.